नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपण ग्रॅमॅटिकल प्रोग्राम पाहणार आहोत. जसे की पहा, ing लावताना शेवटचं मुळाक्षर हे दोन वेळा आपण का घेतो ह्याचाच तुम्हाला आज मी नियम शिकवणार आहे. बघा, त्यासाठी तुम्हाला आधी वर्ब्स माहिती असणं गरजेचे आहे. बघा, वर्ब्स म्हणजे काय? क्रियापद. बघा, आता क्रियापद चे तीन फॉर्म पडतात. जसं की बघा, go, went, gone, write, wrote, written. नंतर आहे टू सी, सॉ, सीन. नंतर आहे टेक, टूक, टेकन. नंतर आहे मीट, मेट, मेड. बघा, काही वर्ब्स घेतलेत, तुम्हाला तर मी समजावतो. बघा, ing लावताना तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे काय की शेवटचा ई, आता सॉरी, ing हे कुठल्या रूपाला लागतं ते बघा. तुम्हाला क्रियापदाच्या मूळ रूपाला काय करायचंय, INGचा फर्स्ट फॉर्म म्हणजे ing प्रत्यय तुम्हाला लावायचा. म्हणजे INGचं मूळ रूप कुठलं आहे, हे वाला. ओके, हे सेकंड आणि थर्ड फॉर्म आहे, ह्याला कधीच ing येत नाही. ओके, काय सेकंड आणि थर्ड फॉर्मला ing कधीच लागत नाही, फक्त मूळ रूपाला लागतं. कुठल्या कुठल्या काळामध्ये लागतं ते बघा, लिहून देतो तुम्हाला. पहिला आहे तुमचं continuous present tense, continuous past tense, continuous future tense. ह्या तीन काळामध्ये तुमचं ING ला, सॉरी, क्रियापदाला ing हे प्रत्यय लागणार. नंतरचा आहे continuous perfect present tense, same continuous perfect past tense, नंतर आहे कंटिन्युअस परफेक्ट फ्युचर tense. ह्या सहा काळांमध्ये ing हा प्रत्यय क्रियापदाला येतो. ओके, इथं काय होतं की तुमचं क्रियापदाचं मूळ रूप वापरता आणि त्याला काय करता तुम्ही, ing प्रत्यय लावता. पण ing प्रत्यय लावताना तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. जसे की बघा, पहिला नियम काय त्याचा की तुम्हाला ing लावताना काय करायचं की शेवटचा ई काढायचा आहे. काय पहिल्यांदा काय, शेवटचा ई काढणे, सिंगल ई या डबल ई नाही, राईट. जर ई नसेल तर डायरेक्टली ing. आता इथं सिंगल ई आहे तर काढा, डायरेक्टली ING. इथं डबल ई आहे नाही, फक्त सिंगल ई साठी तो नियम आहे. सीइंग, इथं सिंगल ई आहे, काढा. ओके, आता इथं मीट आहे का काय शेवटी? नाही, डायरेक्टली ING. बघा, गोईंग, रायटिंग, सीइंग आणि टेकिंग आणि मीटिंग, बरोबर. आता दुसरा नियम बघा काय की तुम्हाला शेवटचं मुळाक्षर हे डबल म्हणजे दोन वेळा का घ्यावं लागतं. त्यासाठी तुम्हाला लक्षात काय घ्यायचंय की इंग्रजीची मुळाक्षर किती आहेत? 26. काय 26 म्हणजे अल्फाबेट्स. काय अल्फाबेट्स किती आहेत? 26. आता त्यातलं तुम्हाला काय करायचे? वॉवल्स म्हणजेच काय स्वर, हे किती आहेत? 5. कोणते कोणते आहेत बघा, इथे लिहून देतोय. ए, I, O, E हे काय तुमचे स्वर आहे. बघा, ह्या 26 मधून हे 5 गेले तर तुमचे उरलेले 21 हे काय आहेत तुमचे कन्सोनंट. काय म्हणजेच काय व्यंजन. बघा, ह्या स्वरांशिवाय, हे जे स्वर आहेत ह्यांच्याशिवाय तुम्ही कुठलाच शब्द तयार करू शकत नाही. जसं की बघा, ओ इथं आहे ओ, बघा विदाउट ING सांगतोय मी. गो आहे का? ओ आहे. आता राईटची स्पेलिंग बघा, WRITE, I आलं आणि ई आलं. नंतर पहा इथं सी डबल ई, नंतर बघा टेक, बरोबर, ए आणि ई आले, नंतर काय डबल ई. आता कुठल्या मुळाक्षराचं डबल होतं हे आपल्याला पाहायचं आहे. बघा, पहिला जो वर्ब्स घेतो मी पुट, नंतर आहे तुमचं काय कट. फक्त हा नियम तुमचा डब्ल्यू आणि वाय साठी अपवाद आहे. डब्ल्यू आणि वाय हे कधीच डबल होणार नाहीत ING लावताना. हा, पण ह्यांना सोडून जे काय शब्द येतील ते तुम्हाला काय करायचे, we have to take 2 times. बघा, कट, नंतर आहे तुमचं फॉरगेट. आता लक्षात काय घ्यायचे की वॉवल्स यात आहे का? आहे. कुठला आहे? यू आहे. बघा, ज्यावेळेस ING लावताना तुम्हाला ज्या शब्दानंतर ING लावायचे म्हणजे ज्या मुळाक्षरानंतर ING लावायचे त्याच्या आधीचा शब्द तुम्हाला पाहायचा आहे, काय तो वावल आहे का कन्सोनंट आहे, पण सिंगल मध्ये फक्त. जर सिंगल मध्ये असेल तर इथं डायरेक्टली PUTTING, म्हणजे ते त्यानंतरचं जे मुळाक्षर आहे ते काय होणार, तुम्हाला दोन वेळेस घ्यायचे. जसं की बघा CU, आता इथं तुम्हाला काय करायचंय, टी दोन वेळेस आहे की नाही, कटिंग. आता FORGE, बघा हिथं आहे हिथं पण आहे, पण तुम्हाला कुठला बघायचा आहे, शेवटचा जो कन्सोनंट आहे त्या आधीचं वॉवल्स पाहायचंय, बरोबर. आणि त्यानंतरचा शब्द पण सिंगल मध्ये असलं पाहिजे. बघा इथं सिंगल मध्येच आहे, बरोबर. आणि नंतरचा शब्द तुम्हाला काय करायचा आहे, डबल, म्हणजे फॉरगेटिंग. आपण इथं का नाही केलं, आता इथं बघा राईट, राईटची स्पेलिंग काय, WRITE. बघा इथं आय आले आणि इथं ई आले, बरोबर. म्हणजे दोन काय आले तुमचे वॉवल्स आले. मग इथं नियम काय म्हणतो आपला पहिला, की शेवटचा ई काढा आणि ing लावा, मग तिथं डबल होणार नाही. ओके, आता इथं काय सी डबल, इथं काय आलेलं ई, बरोबर. ज्यावेळेस आपण डबल ई असतं किंवा डबल शब्द असतो त्यावेळेस आपल्याला डायरेक्टली ing लावायचं असतं. आता टेकची स्पेलिंग बघा, बघा इथं ए आलाय, इथं ई आलाय, बरोबर. आपला पहिला नियम काय म्हणतो, शेवटचा ई काढणे आणि डायरेक्टली ing लावणे, बरोबर. पण हा डबल टीचा नियम काय म्हणतो की जो मुळाक्षर आहे त्याच्या आधीचा शब्द हा जर स्वर असेल त्यानंतरचा शब्द तुम्हाला म्हणजे मुळाक्षर काय करायचंय तुम्हाला दोन वेळेस लिहायचंय, पण त्याच्या आधी आणि नंतर वावल्स नसता कामा नये. लक्षात आलं? बघा खूप सोपा कन्सेप्ट होता, काही मुलांचं ह्याच्यामुळं कन्फ्युजन होत असतं, त्यामुळं मी क्लिअर करून टाकलं. बघा ing चं रूप हे आपण कर्ता म्हणून पण वापरू शकतो, नाम म्हणून पण वापरू शकतो आणि कर्माचं म्हणजे क्रियापदाचं कर्म वगैरे म्हणून पण आपण वापरू शकतो. त्यासाठी मी एक वेगळं लेक्चर बनवलेलं आहे, तुम्ही ते लेक्चर पाहून घ्या, त्याच्यामध्ये तुमचे कन्सेप्ट क्लिअर होतील. बघा काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर जो कुठला कन्सेप्ट असेल तो लवकर घेऊन येईल. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.